नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, रेशमी नाते या मराठी चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. एक लग्न असेही भाग 15. हॅलो, मी जिममध्ये आहे, कम फास्ट, देवांश म्हणाला. 2च मिनिटात आलो. 2च मिनिटात राजू तिथे आला. आज एवढ्या लवकर जिममध्ये? राजू म्हणाला. तुझ्या बहिणीने नीट झोपू कुठे दिले, देवांश म्हणाला. बॉस? राजू डोळे मोठे करून त्याच्याकडे बघत होता. त्यामुळे झोप लागली नाही, देवांश म्हणाला. बॉस? राजू बारीक डोळे करून त्याला रोखून बघत होता. माझ्याकडे असं पाहू नकोस, मी काहीही केलं नाही. I think तिला रात्री वाईट स्वप्न पडलं होतं, देवांश म्हणाला. आणि आत्ता सकाळी? आत्ता ती तिचं साधं चांदीचं पैंजण हरवलं म्हणून रडत होती, देवांश म्हणाला. पैंजण? राजू म्हणाला. सिल्वर अँकलेट, ज्या लेडीज पायात घालतात, देवांश म्हणाला. ओ येस येस, राजू म्हणाला. सापडलं? राजूने विचारले. हो, देवांश म्हणाला. कुठे? राजू म्हणाला. माझ्याकडे होतं, देवांश म्हणाला. बॉस? राजू पुन्हा म्हणाला. Shut up. काल गाडीत पडलं होतं, मी लगेच उचललं, नंतर द्यायची आठवण नाही, विसरलो, देवांश म्हणाला. मी कुठे काय विचारलं होतं? राजू खट्याळ हसत म्हणाला. मला समजते तुझी कोड लँग्वेज, देवांश भुवया ताणून म्हणाला. सॉरी, मजाक करतोय. मग काय वाटतं? राजू म्हणाला. कशाबद्दल? देवांश मुद्दाम म्हणाला. बॉस, हा भोळेपणाचा आव आणू नका. आत्ता सांगा, सिस्टर कशी वाटली? राजूने सरळ मुद्द्याला हात घातला. इनोसेंट तर आहेच, पण प्रामाणिक पण आहे, असं म्हणत देवांशने काल घडलेला आज सकाळचा प्रकार जसाच्या तसा राजूला सांगितला. नाही, तिचा फेसच सांगतो, राजू खुश होत म्हणाला. एक काम कर, देवांश म्हणाला. ऑलरेडी कामाला लागलो आहे, संध्याकाळपर्यंत सगळी इन्फॉर्मेशन मिळून जाईल, राजू म्हणाला. गुड, देवांश गालात हसत म्हणाला. मी म्हणलं होतं ना, पैशांच्या मागे धावणारी मुलगी नाही ती. तिचा फेसच सांगतो, राजू खुश होत म्हणाला. गुड, देवांश गालात हसत म्हणाला. देवांश पुन्हा त्याच्या रूममध्ये आला. तोपर्यंत सईने तिचं सगळं आवरलं होतं. त्याने पूर्ण रूमवर नजर टाकली. तिने रात्रीचा सगळा पसारा आता नीट आवरून ठेवला होता. त्याने रूम बघून लगेच भुवया उंचावल्या. वयाच्या मानाने घरकामात खूपच फास्ट होती ती. सई आरशात पाहून केस विंचरत होती. पिवळ्या प्लेन साडीत तिची अगोदरच क्लीन असणारी गोरी काया अजूनच गोरी दिसत होती. तिच्या हातातील बांगड्यांचा किणकिण आवाज पुन्हा त्या रूममध्ये सर्वत्र पसरला होता. तो पाठीमागून तिला पाहतोय तिच्या लक्षात आलं. ती त्याच्याकडे वळली. तिचा तो प्रसन्न चेहरा आणि मनमोहक रूप बघून देवांशच्या मनात पुन्हा चलबिचल सुरू झाली. कुणासाठी सुद्धा कधीच अशा प्रकारची फिलिंग त्याला आली नव्हती जी सईला बघून त्याला फील व्हायचं. कदाचित त्यांचं झालेलं लग्न, लग्नानंतर एकमेकांची ओढ लागते म्हणतात ते अगदी खरंच आहे. तुम्ही आलात? सई स्माईल करत म्हणाली. हम्म. देवांश तिच्याकडे पाहत म्हणाला. फ्रेश होऊन घ्या, मी खाली जाते. सई म्हणाली. खाली कशाला? त्याच्या तोंडून पटकन निघालं. हे दागिने माईला देते आणि काम आवरायला हवं ना, सगळे उठतात आता. त्यांचं ते उठतील, तुला काय त्यांचं? देवांश नकळून म्हणाला. असं कसं? सगळ्यांचा नाश्ता, चहा करायला नको? सई साडी ठीक करत म्हणाली. त्या बोलण्याचं देवांशला खूपच आश्चर्य वाटलं. कारण ही सगळी कामं करायला त्याच्या घरात स्पेशल दोन कुक होते आणि बाकी नोकर तर पावलोपावली होतेच. त्यामुळे त्यांच्या घरात कुणीही घरची लेडीज जास्त किचनमध्ये जात नव्हती. तुला येतं हे सगळं? देवांश भुवया उंचावून म्हणाला. हो, आईने शिकवलं मला सगळं. आमच्या घरी रोज सकाळी संध्याकाळी मीच किचनचं काम बघत होते. दुपारचं आई बघायची. सई स्माईल करत म्हणाली. पण इथे त्यासाठी नोकर आहेत. देवांश म्हणाला. अच्छा. सई थोडी नाराज झाल्यासारखी झाली. कदाचित तिच्या लक्षात आलं नसावं की ती आता देवांश सरपोतदार सारख्या श्रीमंत घरची सून आहे. काय झालं? देवांश म्हणाला. किचनमध्ये जावं लागेल म्हणून मी आवरलं होतं. आता मी काय करू? सई म्हणाली. म्हणजे? देवांश म्हणाला. मला असं रिकामं बसायची सवय नाही ना. सई इनोसेंट फेस करून म्हणाली. हम्म. तुझी बॅग नीट लाव. देवांश काउचवर असलेल्या तिच्या बॅगा बघून म्हणाला. कुठे लावू? सई म्हणाली. वॉर्डरोबमध्ये. देवांश म्हणाला. चालेल तुम्हाला? सई इनोसेंट फेस करून म्हणाली. कारण त्यानेच रात्री तिला सांगितलं होतं की त्याच्या कोणत्याच गोष्टीला हात लावायचा नाही. एक मिनिट. देवांश व्हीलचेअरचं बटण प्रेस करून वॉर्डरोबजवळ गेला. सई? देवांश म्हणाला. हां. सई म्हणाली. I am here. Devansh म्हणाला. ती त्याच्याकडे गेली. तिच्या पायातील पैंजणाचा आवाज आला आणि ते ऐकून त्याच्या ओठांच्या कडा हलक्याच रुंदावल्या. तुझं सामान इथे ठेव. देवांश म्हणाला. सईने वॉर्डरोब पाहिला. बापरे! किती मोठं कपाट आहे ना? माझ्या रूममध्ये तर खूपच छोटं आहे. त्यात माझं आईचं सगळं सामान बसून अजून भरपूर जागा शिल्लक आहे. सई आश्चर्याने म्हणाली. तुझ्या घरी तुला तुझी सेपरेट रूम नव्हती का? देवांश म्हणाला.
नाही, मी आईबरोबर तिच्याच रूममध्ये राहते. गीता आणि अमरला आहे सेपरेट रूम. सई तिचे कपडे लावत म्हणाली. काहीच मिनिटे झाले असतील आणि सई खुश होते. हो. सई, तुझे इतकेच कपडे आहेत? देवांश तिच्या 4-5 साड्या आणि 2-3 ड्रेस बघून आश्चर्याने म्हणाला. हो, या आईच्या साड्या आहेत, मी आणल्यात. माझ्याकडे नव्हत्या ना. सई म्हणाली. तुला माईने दिले होते ना नवीन कपडे? देवांश प्रश्नार्थक मुद्रेने तिच्याकडे पाहत म्हणाला, कारण तिचे कपडे बरेच जुने दिसत होते. बॅग गीताने ठेवून घेतली. नंतर पाठवते म्हणली. सई वॉर्डरोब बंद करत म्हणाली. गीता कोण? देवांश म्हणाला. माझी बहीण. मुरारी काकांची मुलगी. सई म्हणाली. ओह. देवांश म्हणाला. सई, तू नेहमी घरीच असतेस? देवांश म्हणाला. नाही, सकाळी काम आवरून रोज कॅफेत जाते. सई म्हणाली. कॅफेत? देवांश म्हणाला. हो, जॉब करत होते ना. सई म्हणाली. कशासाठी? देवांश म्हणाला. कॅफेत? देवांश म्हणाला. हो, जॉब करत होते ना. सई म्हणाली. कशासाठी? देवांश म्हणाला. आईची तब्येत बरी नसते ना, तिच्या ट्रीटमेंटसाठी मला खूप पैशाची गरज पडायची, म्हणून कॉलेज सांभाळून मी कॅफेत जॉब करत होते. सई म्हणाली. ओह, मग तुझं कॉलेज? देवांश म्हणाला. मैत्रिणींकडून नोट्स घेते, त्यावर अभ्यास करते. सई म्हणाली. तुझा नीट अभ्यास होतो? देवांश म्हणाला. पासिंगपुरता होतो. सई हसत म्हणाली. ज्या वयात मुली कॉलेज लाईफ म्हणून मित्र, मैत्रिणी, पार्टी असं एन्जॉय करतात, त्या वयात इनफॅक्ट त्याच्या कितीतरी आधीपासून तिने घरकाम, जॉब करण्यात लक्ष दिलं होतं. आईची हालत बघवायची नाही तिला. तिला मदत करता करता इतकी त्यात तरबेज झाली होती की तिला आता कोणती गोष्ट सांगायची किंवा शिकवायची गरज नव्हती. सई, सुलोचनाचा आवाज आला. हां माई, सई म्हणाली. तुझं काम झालं बाळा आवरून? सुलोचना आत येत म्हणाली. उघडा वॉर्डरोब पाहून त्या किंचित हसल्या. हो, सई म्हणाली. छान, सुलोचना म्हणाली. माई, हे घ्या. सईने दागिन्यांचं पाऊच त्यांच्यासमोर केलं. हे काय? माई गोंधळून गेल्या. सुनबाई, हे मी तुला दिलेत, तू वापस का करतेयस? सुलोचना म्हणाली. लग्नाच्या विधी झाल्या ना माई, आता मला याचं काही काम नाही. सई म्हणाली. च्या आईचे दागिने आहेत, आता त्यावर तुझाच हक्क आहे, असू दे तुझ्याकडे. सुलोचना म्हणाली. नाही, नको, हे खूप भारी आहेत, माझ्याने कुठे हरवले तर? तुमच्याचकडे असू द्या, मी लागेल तेव्हा मागून घेईल ना. सई म्हणाली. अगं पण. माईने देवांशकडे नजर टाकली. माई प्लीज, माझ्यासाठी हे दागिने खूप अनमोल आहेत. त्यांची काळजी घेणे, जपून ठेवणं खूप गरजेचं आहे आणि माझ्यापेक्षा जास्त तुमच्याकडे हे दागिने सुरक्षित राहतील. त्यातले पैंजण तेवढे मी ठेवलेत माझ्याकडे, सई म्हणाली. बरं बाई, ठीक आहे, सुलोचना हसत म्हणाली. खरंतर सुलोचनाला तिचं बोलणं खूप आवडलं. आत्ताच्या स्वार्थी जगात ती किती निस्वार्थ होती. ना कशाची हाव ना कशाची लालच. सई, आज काहीतरी गोड बनव. तुझा किचनमधला पहिला दिवस आहे ना, सुलोचना म्हणाली. बरं, काय बनवू? सई म्हणाली. देवांशला शिरा आवडतो, तोच बनव, सुलोचना देवांशकडे नजर टाकून म्हणाली. हो, सई म्हणाली. जमेल ना तुला? सुलोचना म्हणाली. हो जमेल, सई हसली आणि खाली निघून गेली. देवांशने वॉर्डरोबमधून त्याचे टॉवेल कपडे घेतले आणि बाथरूममध्ये जात होता. देवांश, सुलोचनाने त्याला आवाज दिला. तो थांबला. Thank you बेटा, सुलोचना त्याच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाली. तोही गालात हलका हसला आणि बाथरूममध्ये निघून गेला. सई आणि देवांश एकमेकांमध्ये रमत आहेत हे बघून सुलोचनाच्या मनी थोडं बरं वाटलं. माझ्या जीवाचा घोर मिटला, सुलोचना स्वतःशीच म्हणाली. देवांश त्याचं आवरून राजूसोबत खाली आला. सगळे डायनिंग टेबलवर बसले होते. माई, देवांश घड्याळात पाहून म्हणाला. एक मिनिट हा बाळा, सुलोचना म्हणाली. सई, सुलोचनाने आवाज दिला. आले, सई म्हणाली. 2 मिनिटात सई एका नोकरासोबत शिरा घेऊन आली. अरे वा, शिरा! माझा आणि भाईचा फेवरेट, माही ओठांवर जीभ फिरवत म्हणाली. सुगंध तर खूप छान येतोय श्यामभाई, माही म्हणाली. माई, तू केलाय? नाही, सईने केलाय, माई म्हणाल्या. हो, मीच सांगितलं होतं, सुलोचना म्हणाली. सई बाळ, वाढ सगळ्यांना, सुलोचना म्हणाली. हो. सईने सगळ्यांना शिरा वाढला. तिच्या हाताला टेस्ट खूप छान होती. शिरा खाऊन देवांशला त्याच्या आईची आठवण आली. छान झाला हां शिरा, अगदी माझी सून दामिनी बनवायची ना तसाच झालाय, सुलोचना म्हणाली. खरंच सई, एकदम दामिनी वहिनीसारखी टेस्ट आहे तुझ्या शिऱ्याला, तारा मुद्दाम सोनालीकडे बघत म्हणाली. त्यावर सोनालीने नाक मुरडले. सिस्टर, खरंच खूप छान झालाय शिरा, हो ना बॉस? गप्प बसून खात असणारा देवांशला उद्देशून राजू म्हणाला. देवांश काहीच बोलला नाही. खटकलंच. सईच्या मनात जरा खटकलंच. माही तिच्या कॉलेजच्या मित्रांसोबत बाहेर गेला.
सोनाली आणि तारा त्यांच्या सोशल किटी पार्टीसाठी बाहेर गेल्या. सईला घरी बोर होत होतं. किती वेळा वाटलं आईला जाऊन भेटावं, पण आत्ताच कसं घराच्या बाहेर पडायचं म्हणून तिने इच्छा मनातच दाबली. तिच्याकडे आता करण्यासारखं काहीच नव्हतं म्हणून तिने सुलोचनाला विचारून दुपारचं लंच बनवलं. सुलोचनाच्या डोक्यात एक विचार आला आणि तिने सईला देवांशचा लंच घेऊन त्याच्या ऑफिसमध्ये पाठवलं. समोर काय झालं पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.